सर्वांना जय जगद्गुरू. आपण गाथा पुनरुत्थान दिन गाथा परिवाराच्या माध्यमातून आपण देहूमध्ये साजरा केला आणि त्या माध्यमातूनच आपण गाथा याचा शोध घेतला की मी नेहमी व्याख्यानांमध्ये सांगत असतो की आपल्याला स्वातंत्र्य कसं मिळालं ते वाचण्यापेक्षा आपण गुलाम कसं झालो ते वाचा. तसं गाथा तरला त्याहीपेक्षा गाथा बुडवला का बुडवला, कोणी बुडवला, मग संत तुकाराम महाराजांचं असं कार्य नक्की काय होतं की ज्याला इथल्या काही एका विशिष्ट समुदायानं विरोध केला, पण तो का बुडवला हे समजून घेतल्याशिवाय त्यांचं कार्य आपल्याला समजू शकत नाही. आणि मग मी त्यांच्या मूळ गाथ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि मग मला असं समजलं, त्या इंग्रज अधिकाऱ्याने तो गाथा त्या काळात इंग्रज सरकारकडनं चोवीस हजार रुपयाची तरतूद करण्यात आली आणि तो माणसं नेमून ते संत तुकाराम महाराजांचे अभंग गोळा करून आणि पहिली उर आवृत्ती त्यांनी अठराशे एकोणसत्तरला प्रसिद्ध केली, दुसरी आवृत्ती अठराशे त्र्याहत्तरला, असे दोन भागामध्ये तो गाथा प्रसिद्ध झाला. आणि त्यानंतर एकोणीसशे पन्नासला हा संत तुकाराम महाराजांचा तुकाराम बावांच्या अभंगांची गाथा ह्या नावाने तो प्रसिद्ध झाला. याचे प्रकाशक आहेत महाराष्ट्र शासन. आणि मग आता नंतर खूप गाथे आले, परंतु असं म्हणतात की त्या गाथ्यांमध्ये अनेकांनी घुसखोरी केली. म्हणजे संत तुकाराम महाराजांचं जे जीवन कार्य आहे, ज्या विचाराला त्यांनी वाहून घेतलं आणि ज्यात त्यांनी कार्य केलं, त्याच्या त्याला विरोधाभास निर्माण करणारे काही अभंग त्यात घुसवले. आणि आता सरांच्या बोलण्यातून मला हेही समजलं की त्या काळामध्ये लि लिहिणारे तुका तुकाराम नावाचे अनेक लेखकही होते. त्यामुळे जेव्हा ते गाथ्यांच्या पुनरावृत्ती आल्या किंवा गाथा परत कुणी प्रत्येकाने आता गल्लोगल्ली आता तुम्ही पाहिलं असलं अनेक गाथे प्रसिद्ध झालेत, त्यामुळे ते शुद्ध लिखाण आपल्याला संत तुकाराम महाराजांच्या भाषेमधलं ह्या गाथ्यामध्ये मिळतं आहे. आणि आज तो महाराष्ट्र शासनाकडे गाथा उपलब्ध नाही आहे, मला देखील तो मिळाला नाही, परंतु त्यांनी ज्यांना ज्यांना विक्री केले त्यांचा मी शोध घेतला तेव्हा मला ही गाथ्याची प्रत मिळाली. आणि आता मी पुण्यामध्ये दोनशे गाथ्यांची शासनाला मी ऑर्डर दिली की मला पाहिजे त्या प्रती म्हणून, आणि आता त्या एक महिनाभरामध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि ह्याच अनुषंगाने मी जेव्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आलो, बार्शी शहरात आल्यानंतर मला संत तुकाराम महाराजांच्या ह्याच गाथ्याच्या अभंगांवर म्हणजे एकशे एक्कावन्न अभंगांचं अनुवाद मराठी भाषेमध्ये लोकांपर्यंत पोचावा म्हणून सात वर्ष ज्यांनी खूप मेहनत केली आणि त्या त्यांचा आता लवकरच ते त्याचं ग्रंथ तो प्रसिद्ध होतो आहे. तर आता माझ्यासोबत आहेत प्राध्यापक दत्ताजी गोसावी.
नमस्कार नमस्कार.
सर, तुम्ही खूपच सात वर्षे अथक परिश्रम करून आणि आता एकशे एकावन्न अभंगांवर तुम्ही निरूपण केलं आहे. तो निरूपणाचं तुमचं पुस्तक आहे आता लवकरच प्रसिद्ध होतं आहे.
हं. हो, हो.
त्या पुस्तकाला डॉक्टर सदानंद मोरे सरांनी पण प्रस्तावना दिली आहे.
सदन. हो.
हो, तर त्या पुस्तक लिहिण्याची प्रेरणा तुम्हाला, अभंगांचं निरूपण करण्याची जी प्रेरणा आहे तुम्हाला कशी मिळाली आणि आता तुम्ही ते कार्य कसं तुमचं पूर्णत्वाला गेलं याबद्दल थोडक्यात प्रेक्षकांना सांगा.
हां. हं. हो, हो. मी जळगावच्या रामगिरी विद्यालयात सर्व्हिसला होतो.
हं.
तिथं सकाळ, संचार, तरुण भारत, पुढारी असे वर्तमानपत्र यायचे. ते सातत्यानं त्यामध्ये एक सदर चालू होतं संचारमध्ये, संतबोध नावाचं.
हं.
आणि महाराष्ट्रातले अभ्यासपूर्ण संत साहित्याचे गाडे अभ्यासक सदर लिहित होते. मग माझ्याही मनात आलं, अरे आपण हे असं लिहू शकतो की हा विचारही दोन तीन महिने मी काही त्याच्यावरती काम करू शकलो नाही.
हं.
पण एके दिवशी दहा सव्वा दहा वाजता मला जणू काही अंथरुणातून उठून बसवावं अशी स्थिती झाली.
हं, हं.
आणि मग कागद घेतला आणि मग एका अभंगावरती भाष्य केलं. तो अभंग होता, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीव खाणी, पर उपकारे नेणे परनिंदा परस्त्रिया सदा बहिणे माया, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे.
हं. हं.
या अभंगावरती मी भाष्य लिहायला लागलो. एक दोन अडीच पानाचं भाष्य लिहिलं आणि ते दोन तीन आठवड्यानंतर प्रेसला पाठवलं. मग तिथं त्यांनी ते वाचलं आणि मला फोन आला, आपण तुमचं सदर चालू करू. आणि म्हणाले एक वीस पंचवीस अभंगाचं विवरण घेऊन या किंवा कोणामार्फत तरी पाठवा, आपण सातत्यानं सदर चालू करू.
हं.
वीस पंचवीस अभंगाचं विवरण लिहून आणणं हे शक्य नाही म्हणलं. मी हायस्कूलमध्ये दोन तीन विषय शिकवतो म्हटलं. मग म्हणलं आता एक शेवटचं विचारतो म्हणलं, आठवड्यातनं एकदा सातत्यानं जर तुम्ही आमच्याकडं विवरण पाठवलं तर आम्ही सदर चालू करतो. मग मी त्यावेळेला होकार दिला आणि मग असं सातत्यानं मी विवरण पाठवलं. एक दोन वर्षानंतर विवरणाचं सदर थांबायचा माझा विचार होता, पण नाही म्हणले सर थांबू नका, तुम्ही चांगलं लिहिताय, प्रतिक्रिया खूप चांगल्या आल्यात आमच्याकडं, हे सदर चालू ठेवा. आणि मग मी असं सात वर्ष सदर ठेवलं चालू. नंतर मात्र मी थांबलो. मग अनेकाच्या आग्रहानं याचं पुस्तक प्रकाशित करा असा विचार माझ्यापुढं मांडला. त्यानंतर मी पाच वर्ष साडेपाच वर्ष एकांतात बसून अभ्यास केला आणि मग अनेक संदर्भ काढले.
हं.
महाभारत, गीता, भागवत, रामायण आदी ग्रंथाचा अभ्यास करून टिपणं काढली. आणि मग नंतर माझं ऑपरेशन बी झालं ब्रेन ट्युमरचं. मग म्हटलं एवढं शक्य नाही, आपण एकशे अभंगाचं एकशे एक्कावन्न अभंगाचं उपदेशपर पुस्तक काढू असा हा निर्णय घेतला. आणि मग मी एकशे एक्कावन्न अभंगाचं उपदेशपर पुस्तक काढलं आणि पुण्याचे वर्धा प्रकाशन नावलौकिक असलेले त्यांच्याकडं दिलं. सदानंद मोरेंची अभ्यासपूर्ण प्रस्तावना मिळाली. आता ते थोड्या दिवसामध्ये एक दोन महिन्यामध्ये त्या पुस्तकाचं प्रकाशन होईल. हे सगळं मी लिहिलं, पण हे पुस्तकाचं मूर्त रूप देणं मला ते शक्य नव्हतं. मग माझे मित्र प्राध्यापक doctor Rajendra Das, Mukundrajji Kulkarni, B R Deshmukh, Prakash Ghavane यांच्यामुळंच हे पुस्तक दोन तीन महिन्यामध्ये प्रकाशित होईल. ह्याचं खरं श्रेय माझ्या मित्रांनाच जातं, नाहीतर मी हे इतकं धावपळ करणं हे ते शक्य नव्हतं.
नक्कीच. म्हणजे बघा, एक आपण जे म्हणतो की आपण एखाद्यावर कौतुकाची किंवा प्रशंसेची एक थाप आपण शब्दरूपी टाकत असतो, ती किती मोलाची असते. म्हणजे एखाद्या साधारण माणसाकडनं असाधारण कार्य करू क करून घेण्याची ताकद त्या शब्दांमध्ये असते. सरांनी त्यांचं अग अभंगावरील निरूपण लिहिलं, एका वृत्तपत्राला पाठवलं आणि त्यांनी ते वाचून त्यांना जो प्रोत्साहन दिलं आणि अजून लिहिण्यासाठी त्यांना उत्तेजित केलं आणि त्यांनी ते लिहिलं आणि आता त्यांच्याच मित्रांच्या सहकार्यातून त्या जे सदर प्रकाशित झाले दर आठवड्याला, आता त्यांचंच एक पुस्तक त्यांचं प्रकाशित होतं आहे. आणि मी अजून तुम्हाला या माध्यमातून अशा शुभेच्छा देईल की संत तुकाराम महाराजांचा हा जो गाथा आहे शासकीय प्रकाशित झालेला, या गाथ्यातील प्रत्येक अभंगावर तुमचं निरूपण लोकांपर्यंत यावं अशी मी एक तुम्हाला संत तुकाराम महाराजांच्या चरणी मी विनंती करेल आणि ते यावं. कारण आज संत तुकाराम महाराजांचा गाथा आणि त्या गाथ्यांचे अभंग ज्याने समजून घेतले आणि जीवनामध्ये उतरवले त्या माणसाला, जसं संत तुकाराम महाराजांचा गाथा कितीही बुडवण्याचा प्रयत्न झाला आणि ते तरले, तसा त्या माणसालाही जीवनामध्ये कुणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तर तो माणूसही तसाच तरून गेल्याशिवाय राहत नाही.
वा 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 वा,
हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. एवढंच मी सांगेल. जय जगद्गुरू.
धन्यवाद.